श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण एक नवीन आणि छान माहिती बघणार आहे. तर ती माहिती अशी आहे, तर पितृ पंधरवड्यामध्ये आपल्याला जे काही श्राद्धाच्या जेवणाचे आमंत्रण मिळते त्यास जावं की नाही हा आपला प्रश्न द्विधा मनस्थिती निर्माण करतो. तर यामध्ये श्राद्धाच्या भोजनाने दोष लागतो का हेही माहिती आपण आज पाहूया. तर सध्या पितृ पंधरवडा हा आपला सुरू असून येत्या 2 ऑक्टोबरपर्यंत तो असणार आहे. तर पितृपक्षात पितरांच्या म्हणजेच पूर्वजांच्या शांतीसाठी या दिवसामध्ये तिथीनुसार पिंडदान, श्राद्ध किंवा तर्पण करण्यात येतं. धर्मशास्त्रानुसार अशी मान्यता आहे की या पितृपक्षाच्या दिवसामध्ये पूर्वज पृथ्वीवर येतात आणि त्याचबरोबर त्या तिथीला आपल्या घरातील व्यक्तींचं निधन झालं आहे त्या दिवशी त्यांना नैवेद्य अर्पण करण्यात येतो. या श्राद्ध तिथीला अनेकांकडे घरातील लोकांशिवाय बाहेरचे परिचित आणि नातेवाईकांना जेवणासाठी आमंत्रण दिलं जातं. तसेच पण काही लोक श्राद्धाच्या जेवणास जात नाहीत. त्यामागे त्यांचा समज असतो की श्राद्ध भोजनाने दोष लागतो किंवा श्राद्ध भोजनाने पुण्य कमी होतं. पण धर्मशास्त्र नेमकं काय सांगतं याबद्दल आपण आज बोलणार आहोत. तर श्राद्धाच्या जेवणाचे आमंत्रण आल्यास जावं की नाही हा प्रश्न आपण एका आख्यायिकेतून बघूया. तर आख्यायिका अशी आहे, तर ही घटना आहे सन 1319ची. महालय अमावस्याचा दिवस म्हणजेच भाद्रपद अमावस्या. त्या दिवशी शुक्रवार होता आणि उत्तर नक्षत्र होतं. इंग्रजी तारखेनुसार 22 सप्टेंबर 1319. त्या दिवशी दुपारी 12 वाजता श्री दत्तात्रयांची मध्यान्ह भिक्षेची वेळ होती. पिठारूपातील अप्पाराव शर्मा पितृपक्ष पूजेमध्ये व्यस्त होते. स्वयंपाकघरात सुमती मातेकडून श्राद्ध जेवणाची तयारी सुरू होती. निमंत्रित 3 ब्राह्मण अतिथी भोजनाची वाट पाहत होते. तेवढ्यात घराच्या दारातून आवाज आला, भवती भिक्षाम देही. श्राद्धाच्या दिवशी पितृ आणि निमंत्रित लोकांना जेवण झालं नसताना इतरांना अन्न देणं म्हणजे नियमांच्या विरुद्ध मानलं जातं. पण सुमती माता अनुसयेने सत्व घेऊन आलेल्या आधीच्या जन्माची सुशीला होत्या. त्यात काही दिवसाआधी वडिलांनी म्हणजे बापन्नाचार्यांनी सांगितलं होतं की दत्त कोणत्याही रूपात तुझ्याकडे भिक्षेला येऊ शकतेत, त्यांना खाली हात पाठवू नकोस. हे आठवून माता सुमती श्राद्ध जेवणातील पदार्थ भिक्षा देण्यासाठी दारात आली. समोर अवधूत उभे होते. त्यांनी विचारलं, माते, तुझी मनोकामना सांग. सुमती दत्तात्रयांची आई, दत्तप्रभू 100 वर्षांपासून श्रीपाद श्रीवल्लभ रूपात दर्शन देत आहेत. मला त्यांचं दर्शन घ्यायची इच्छा आहे. हे ऐकताच अवधूत हे हसले आणि श्रीपाद श्रीवल्लभ रूप दाखवलं.
तर भान हरपून सुमती मातेने श्रीपाद यांना साष्टांग दंडवत घातला. ते म्हणाले, तुझी इच्छा सांग. सुमती माता म्हणाली, आता तू मला आई म्हणलास आहेस तर माझ्या पोटी जन्माला ये. आणि तथास्तु म्हणत श्रीपाद निघून गेले. त्यानंतर 1320 सालच्या गणेश चतुर्थीला श्रीपाद सुमती मातेच्या दिव्य ज्योती स्वरूपात अवतरले. हीच कथा आहे आपल्या महाराजांची. तर ही कथा तुम्हाला कशी वाटली किंवा त्याबद्दलचे जे आपल्या मनामध्ये शंका होती ती तुम्हाला निघून गेली असेल तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तसेच श्री स्वामी समर्थ, श्री दत्तगुरू, श्रीपाद श्रीवल्लभ हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.